नमस्कार, मी Purva pramod Sakpal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजची गोष्ट या सिरीजमध्ये आजच्या गोष्टीचे नाव आहे कपटी मनाचा नोकर. मुलांनो, तुम्हाला राजा अकबर तर माहीत असेल. अकबराच्या नवरत्नांपैकी बिरबल हा एक चतुर मंत्री होता. बिरबल हुशार तर होताच आणि त्याची विद्वत्ता सगळीकडे पसरली होती. एकदा बिरबल फिरायला गेला असताना बाजारात एक माणूस भेटला आणि तो बिरबलला म्हणाला, महाशय, माझ्या घरात चोरी झाली आहे. माझा एका नोकरावर दाट संशय आहे, तेव्हा कृपया मला मदत करा आणि तुम्ही मला चोर पकडून द्यावा. बिरबलाने सर्व नोकरांना बोलावले आणि प्रत्येकाला एक काठी दिली आणि सांगितले की ही काठी जादूची काठी आहे. चोराच्या हातात आल्यावर ती रात्री 1 इंचाने वाढेल. आता आपण सर्वजण घरी जा. ज्या नोकराने चोरी केली होती त्याला काही झोप लागत नव्हती. त्याच्या मनात सारखी शंका येत होती की ही जादूची काठी आहे आणि तिला बरोबर माहीत आहे की मी चोरी केली आहे, त्यामुळे ही काठी 1 इंचाने वाढेल, मोठी होईल, त्यामुळे मी ही काठी 1 इंचाने कापून कमी करतो, म्हणजे माझी काठी वाढली तरीही बिरबलाच्या लक्षात येणार नाही आणि माझी चोरी पकडली जाणार नाही. दुसऱ्या दिवशी सर्वजण जमले. बिरबलाने सर्व नोकरांना बोलावले. त्यामध्ये त्यांच्याकडून त्यांनी काठ्या गोळा केल्या आणि त्या काठीमध्ये त्याला एक काठी लहान आढळली. तो नोकराला म्हणाला की तूच चोर आहेस, मी तर तुम्हाला साधीच काठी दिली होती. तुझ्या वाईट मनाने तुला धोका दिला. म्हणून वाईट कधीच करू नये आणि वाईटाचा नेहमीच पराभव होतो आणि सत्याचा नेहमीच विजय होतो. म्हणूनच तर म्हणतात की सत्यमेव जयते. चतुर बिरबलाच्या अशा भरपूर गोष्टी आहेत आणि त्या आपण निश्चितच ऐकूया. धन्यवाद.